टिळक चौक उत्तर कसबा भागातील श्री बिरुदेव महासिद्ध मंदिराच्या वतीनं परंपरेनुसार यंदाही पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आला.
उत्तर कसबा टिळक चौक परिसरातील श्री बिरुदेव महासिद्ध मंदिराची स्थापना 800 वर्षांपूर्वी करण्यात आली. सालाबादप्रमाणे यंदाही श्री बिरुदेव महासिद्ध मंदिराच्या वतीनं पारंपरिक पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावानं काढण्यात आला. हा पालखी सोहळा टिळक चौक, उत्तर कसबा, गवई गल्ली, विठ्ठल मंदिर, मसरे गल्ली, कसबा गणपती, आखमादेवी मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौक, कावळे मेडिकल, बुदले गल्ली ते सलगर गल्ली या मार्गावरून काढण्यात आला. या प्रसंगी नियोजन प्रमुख योगेश पीरचंद सलगर, शरणू कडली, पिरप्पा आट्टे, संजय धुळे, गणेश सलगर, अप्पू कणके, बालाजी धुळे, ऋषी हांडे, राघवेंद्र कडली, विजय सलगर, सनी बसले, देवप्रभू देवप्रभू सलगर, गणेश आवले, संदीप गुडदौर, दिलीप गुडदौर, व्यंकटेश हांडे, शिवा मठपती, मंदिराचे पुजारी राजू पुजारी आदींची उपस्थिती होती.